तर तुम्ही बघताय आपण आहे सध्या हैदराबाद रिंग रोडला, म्हणजे हैदराबादचा बायपास आहे. तुम्हाला दिसतोय ते काय सांगायचं काय विशेष नाही आहे. आणि आपण आज चाललोय. तर ह्यो आहे रोड चार पदरी आणि एक चार पदरी तकडं म्हणजे चार वाहनं जाणार, चार वाहनं येणार, असा आहे रोड. हे काय तर दाखवाल एक मिनिट मोबाईलला. आणि असं झालंय. विषय काय झालता, मी आलतो काल रात्री 1 वाजता हैदराबादला गेलतो मेडचलमध्ये. आपलं डी मार्टचा माल होता, गाडी खाली केली आणि एक गाडी आपली 11 वाजता झाली खाली. नंतर माल बघितला, काय माल मिळाला नाही. मग आपण चाललोय आता ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला. तिथनं आहे ऑफिस ट्रान्सपोर्टचं 50 किलोमीटर. आपण आता आलोय नाही नाही म्हणजे 10 किलोमीटर आपण तर आलोय, त्यात काय विषय नाही. आणि आता बाहेर थांबलो थांबलो तर माल मिळालाच नाही आणि आता म्हटलं जाऊया. आणि आपण चाललोय ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला. तुम्ही बघता रोड कसला गेलाय. त्या साईडला 2 पट्ट्यात कार गाड्या आणि ह्या 2 पट्ट्यात मोठ्या गाड्या. तर आम्ही काचा लावली, एसी लावून आपलं चालले चालले रोड, झाडं बिडं काय आला काय विषय नाही. सणा आपण जाते गाड्या. हो काय शिव आता चाललाय, ह्याला फाईन बहुतेक नसणार आहे. आणि स्पीड अगदी 80 सांगितलं, स्पीड 80 नेऊन स्पीड काय आमच्याकडे जाते होय तेवढ्या. आम्ही लय झालं 60 65 लय झालं आमचं. त्या आम्हाला 80 दिले, त्यांना 120 दिले. तुम्हाला पुढचं बोर्ड दाखवतो आला तर. आणि एक मोठा हायवे असं हैदराबादला गोल रोड आहे ना, तो ना काय तर 80 किलोमीटर पण असं रोड अगदी गोल हैदराबाद. काय मेंटेनन्स आलं एक्झॅक्ट 2 आलं बघा. आणि आपल्याला एक्झॅक्ट 14 वर खाली जायचं आहे. नाही एक्झॅक्ट 14 आणि एक्झॅक्ट 16. तर आता आलं एक्झॅक्ट 2 वर. तर दिसते नाही काय ते एक्झॅक्ट. मी आता मागच्या जर 4 3 2 1 आलं, आता आले 2, नंतर ते संपणार आणि नंतर 18 16 असं होईल चालू होते. तर आपण आता गाडी काढल्या ओव्हरटॅकला.
अगदी रोड चांगला आहे, कुठं डबरे नाही, ते काय नाही, काय नाही. आणि टोल नाका पण नाही जास्त बाबा. टोल आहे ना, काय साईड लावून थांबते. अडचण आली, काय आली गेलं, त्यांची माणसं येते लगेच, काय काय झाले काय नाही, मग ते आपल्याला काय ते सांगते. म्हणजे काय पण अडचण येऊ दे, त्यांची माणसं येते रोडवाली. बघा हे आलं नाही, मग एक्झॅक्ट झोनच आहे. आणि जेव्हा चढ आणि टोल नाका तो नंतर आपण ज्या ह्याला जे म्हणजे काय ते ज्या एक्झॅक्टला हे उतरतो आपल्याला टोल, त्यामुळे काय विषय नाही. ह्या आहे युपीवाला बघा. आणि आपल्याला नाही स्पीड, आपला आहे 50, 55, 60 लय झालं. आत एक नंबर आहे थोडं, काय विषय नाही. अजून पुढं बेंगलोर येते, नंतर विजयवाडा येते. आपल्याकडे नाही असला रोड. हे अण्णा चालले बघा. आता आलं एक्झॅक्ट झोन आले. कोल्लोर आणि तेलापूर काय तर म्हणते. बघा सगळ्या गाड्या आत चालली ते. इकडं हैदराबाद आहे आणि ते रामोजी फिल्म सिटी काय ते ह्या साईडला आहे. मी आता मागच्या वेळी आलतो, म्हणजे आता मग चक्कर आहे दुसरी. ला जे आलतो तिकडे गेलतो रामोजी फिल्म सिटीला. आणि एक एक्झॅक्ट दोन मगाशी म्हटल्यासारखं. आता एक्झॅक्ट दोन नंतर एक्झॅक्ट एक येणार, नंतर 17, 16 असं येणार.